श्रीरामपूर नगर परिषदेचा बिगुल वाजलेला असताना आज शेवटचा दिवस, अखेरचा दिवस अर्ज माघारी घेण्याचा आहे.
थोडा शांत राहा.
तर त्याचपूर्वी प्रभाग क्रमांक 12 मधील उमेदवार यांनी प्रचारामध्ये आघाडी घेताना दिसत आहे.
शांत म्हणून
या ठिकाणी श्रीनिवास बिहानी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 12चे दोन्ही उमेदवार या ठिकाणी प्रचारामध्ये आघाडी घेताना दिसत आहेत. या प्रचारामध्ये आघाडी घेत असताना या ठिकाणी त्यांना प्रतिसाद कसा आहे आणि या ठिकाणच्या ज्या नागरिकांच्या काही प्रश्न असतील ते घेऊन नगरपालिकेमध्ये या ठिकाणी प्रभागातील नगरसेवक जाणार आहे. तर आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. या ठिकाणी प्रचारामध्ये आघाडी घेतली असली तरी या ठिकाणी एक उत्साहाचं वातावरण आहे. अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी मतदार राजा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असताना दिसत आहे.
आवाज द्या एक जोरात म्हणा.
तर या ठिकाणी नगराध्यक्ष आज या प्रभागाचे नगरसेवक पदाचे जे भावी नगरसेवक होणार आहेत,
रवी पाटलांचा
कमळ कमळ.
काय वाटतं तुमचा प्रभाग क्रमांक आणि तुमचं नाव आणि या ठिकाणी काय विकास घेऊन विजन घेऊन जाणार आहात?
अखिल भारतीय जनता पार्टीचा.
या ठिकाणी सर्वप्रथम मी सर्व जे मतदारांना ज्यांनी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, प्रभाग क्रमांक 12च्या वतीने नगराध्यक्ष श्रीनिवास भाऊ बिहानी यांच्या वतीने, माझा युवा सहकारी व्यंकटेश आढागळे यांच्या वतीने, जयश्रीताई पाटील यांच्या वतीने तुमचे आभार मानतो. 100% मी खात्री देतो आजच आमचा विजय इथं निश्चित झालेला आहे, कारण ही निवडणूक आम्ही विकासाच्या मुद्द्यावर घेऊन जात आहोत. आमचे विकासाचे मुद्दे आमचे मंत्री महोदय राधाकृष्ण विखे, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा 40 वर्षाचा प्रलंबित प्रश्न आहे तो मार्गी लागला. या श्रीरामपूरच्या पाणी प्रश्नासाठी 50 वर्षाचा आराखडा तयार करून 178 कोटीची योजना जी पाणी योजना आहे ती योजना नामदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही लोकांनी केलेली आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न होता या श्रीरामपुरात गोरगरीब लोकांचा जो घराचा प्रश्न आहे, झोपडपट्टीचा प्रश्न आहे, कॅनलचा प्रश्न आहे, अतिक्रमणामध्ये विस्थापित झालेले टपरीधारक असतील आणि इथून पुढे अतिक्रमणामध्ये ज्यांचे घर गेलेले असतील त्या घरासाठी 21 एकर जागा ही नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी आपल्याला मोरगे वस्ती या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्या जागेवर
विखे पाटलांचा
आपण एक चांगलं एकदम चांगला राहण्यालायक ह्या आमच्या गोरगरीब मतदार राजाला आम्ही तिथं घर देणार आहोत आणि तिची प्रोसिजर चालू येईल. आता जर इथं आचारसंहिता लागली नसती तर एवढ्या महिन्याभरात आम्ही लाभार्थीची यादी निश्चित करून लाभार्थ्यांना घराचा वाटपाचा कार्यक्रम आम्ही नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आशीर्वादाने, सहकार्याने आम्ही तो चालू केला असता, पण मध्ये आचारसंहिता लागली. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आमचा KV road समोर राजवाडा म्हणून हे मातंग समाजाचे लोक तिथं अनेक वर्षापासून वस्ती करून राहतात. त्या मातंग समाजाच्या वस्ती करून राहणाऱ्या ज्या कुटुंबातील एक युवा माझा सहकारी आहे, व्यंकटेश आढागळे, ह्यो क्वालिफाईड माणूस आहे, उच्च शिक्षण घेणारा माणूस आहे, गरीब माणूस आहे, त्याची फॅमिली सुशिक्षित आहे, त्याची बहीण IPSचे एक्झाम देत आहे. म्हणजे अशा कुटुंबाला आणि एक 25 वर्षाच्या मुलाला नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. त्याबद्दल मी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं मातंग समाजाला उमेदवारी दिल्याबद्दल आभार व्यक्त करतो.
राधाकृष्ण विखे पाटलांचा
आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, माझे मातंग बांधव जे KV रोडला राहतात त्यांचे दुसऱ्या जे नेते आहे वर्षानुवर्ष त्यांचा उपयोग केलेला आहे, त्या लोकांचे संडास मोठे पण यांचे घरं एकदम छोटे. अशा लोकांना आम्हाला त्यांचे राहणीमान उंचावून त्यांना त्याच जागेवर चांगल्या ठिकाणी 3-4 मजली लिफ्ट लावून फ्लॅट देणार आहे. हे आम्ही नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे बी आम्ही करणार आहे.
रवी पाटलांचा.
बोलायसारखे मुद्दे लय आहे इथं, आता काय बोलायचे वेळ नाही आहे. जेव्हा जिथं आमचे नामदार साहेब आणि आमचे जे नगराध्यक्षपदाचे दावेदार श्रीनिवास भाऊ बिहानी येतील तेव्हा आम्ही हे जनतेपुढं आमचा विकासात्मक अजेंडा घेऊन जाणार आहे. आणि ही निवडणूक आम्ही विकासाच्या दिशेने आणि विकासाच्या मुद्द्यावर लढवणार आहे. आणि या लोकांचं, या गोरगरीब बांधवांचं कसं राहणीमान उंचावण याच्यासाठी आमचा आणि भारतीय जनता पक्षाचा आणि माझ्या सर्व युवा सहकाऱ्यांचा एक प्रयत्न राहणार आहे. थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दुसरं जाती धर्माचे लोक या ठिकाणी मतदार राजे या ठिकाणी प्रचार फेरीमध्ये रवी दादांच्या दिसत आहे. तर आपण या ठिकाणी आपण आपण प्रतिक्रिया देत असताना आपणाला व्हिजन विषयी काय सांगाल?
आज गावाची जर परिस्थिती बघितली तर गाव एक वेगळ्या दिशेला चाललेलं आहे. गावामध्ये खड्ड्याचे प्रश्न आहे, लाईटीचे प्रश्न आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावातला तरुण हा बेरोजगार आहे. कुठल्याही प्रकारचा रोजगार या गावाच्या तरुणाला नाही आहे. तर हे सगळं बदलायचं असेल, गाव व्यसनमुक्त करायचं असेल, आजची तरुण पिढी गावाच्या बाहेर जाऊ द्यायची नसेल तर आपल्याला बियाणी भाऊ, नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील, नितीन भाऊ दिनकर या सगळ्यांच्या प्रयत्नांनी आपल्याला पूर्ण शहरामध्ये, तालुक्यामध्ये कमळ या चिन्हाला निवडून द्यायचे आणि मोठ्या प्रतिसादामध्ये आपले सगळे उमेदवार नगरपालिकेवर पाठवायचे. याचं कारण म्हणजे येणाऱ्या काळामध्ये गावाचा विकास झाला पाहिजे, पाण्याचे प्रश्न सुटले पाहिजे, तरुणांना रोजगार भेटला पाहिजे. बाकीचे सर्व जे प्रश्न असतील हे सोडवण्याचं काम आज राज्यात, केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, हे सरकारच करू शकतं. कोणताही दुसरा नेता तुम्हाला काही सांगाल त्या भुला थापांना तुम्ही बळी पडू नका. आज 40 वर्षापासून यांच्याकडे सत्ता आहे, कुठल्याही प्रकारची गावामध्ये सुधारणा झाली नाही. येणाऱ्या काळामध्ये जर तुम्हाला नक्की सुधारणा करायची असेल तर नगराध्यक्षपदासाठी बियाणी भाऊ आणि प्रत्येक भागामध्ये जे जे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहे या सगळ्यांना आपण निवडून नगरपालिकेवर पाठवायचे, जेणेकरून गावाच्या विकासाला चालना भेटेल.
एवढंच बोलतो मी आपल्या सगळ्यांच्या वतीने.
रवी पाटलांचा, रवी पाटलांचा.
या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळ्याचा प्रश्न बी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी मार्गी लावलेला आहे आणि त्याला 1.5 कोटी रुपयाचा निधी बी मंजूर केलेला आहे. फक्त हे आपला आचारसंहिता लागली त्याच्यामुळं आपण थांबलो होतो. एवढं बोलतो, थांबतो. मी काय म्हणतो, आता लय वेळ झाला, आम्ही निघतो, चलो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 12चे उमेदवार आमच्या ताई रवी पाटील यांच्या मिसेस, त्याचप्रमाणे आमचे मित्र व्यंकटेश आढागळे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी रॅली काढली होती. आपण तर बघितलं आहे, अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये या सर्व रॅलीचा आता आपण थोड्याच वेळामध्ये समारोप करू. मी श्रीरामपुराच्या जनतेला हात जोडून एक विनंती करतो, 40 वर्षाचे जे जे प्रश्न आहे, जे पिटलेले नाही, संपलेले नाही, सर्व प्रश्नचं उत्तर जर असेल तर हे नामदार राधाकृष्ण विखे पाटील असेल. आपलं हॉस्पिटल जर बनवायचं असेल श्रीरामपूर शहरात मोठं, जर शिक्षण व्यवस्था चांगली करायची असेल, मोठमोठ्या शाळा कॉलेजेस आपल्याला आणायचे असेल, आपले मुलं जर बाहेर जाणार नसेल तर आपल्याला नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या मागे या ठिकाणी उभं राहायचं आहे. आणि मी आपल्याला नक्कीच या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो, भारतीय जनता पार्टीचा ज्यावेळेस नगराध्यक्ष या श्रीरामपूर शहरात होईल, या ठिकाणी भगवा फडकल, त्यावेळेस आपले सर्व प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. जय श्रीराम.
नीट आठवा, कशासाठी आलतो?
घरासाठी.
घर तिकडं जायचं होतं लोणीला, आणि तिकडं आणि गेलो होतो सगळे घेऊन. आता तुम्ही आल्या का मला कल्पना नाही. आपण हे घरं वाचवले, नामदारांना सांगून सगळ्या गावात घरं पाडले होते, पण आपले राहिले ना. आता आपल्याला हे घरं नावावर करायचे, नाही तर कमीत कमी तुमचे घरं दुसरीकडे व्यवस्थित ठिकाणी होत नाही तवर तुम्हाला बेघर नाही करायचे. याच्यासाठी मी तुमच्याकडे आलो होतो. तुमचे घरं मी थांबवले. आता हे घरं आपल्याला तसेच ठेवायचा प्रयत्न करायचा आहे, नाही तर घरं तुम्हाला चांगले द्यायचे.
पिशवी तुझ्या घरी
याच्यासाठी तिने जर कमळ इथं आले तर ती जबाबदारी माझी.
घर भेटणार.
घरं 100% भेटणार. मागं मी राजवाडा असन, भैया गल्ली असन, त्या लोकांच्या नावावर आहे ना जागा करून दिला. बी कामाचे गटारी रस्ते हे 2-4 हजार रुपये तुम्ही घरात खाता, पण ह्यो आपल्या घराचा प्रश्न आहे, ह्यो प्रश्न जागेचा आहे, ह्यो आपल्याला सोडवायचा आहे. आणि माझ्या हातून सोडला ना तर मला समाधान राहील, कारण मी बी तुमच्यासारखा सर्वसामान्य आहे. तीन विकमला आपल्याला मारायचे. आणि जेव्हा नामदार साहेबाचं कोणी माणूस येईन, झाडून जोडून सगळे यायचे, लहान मुलापासून आजी तुम्ही बी यायचं. तुमची तब्येत थोडी हे आहे तरी पण तुम्ही तुमचा आशीर्वाद आणि विचार ऐकायला यायचं. येऊ मग.
तिन्ही कमळ.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा नगरी वार्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.